Sakri police station येथे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी व पिंपळनेर येथील API Krishna Pardhi यांना निलंबित करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी भाजपा विधानसभा प्रमुख मोहन सूर्यवंशी व धुळे जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र आजगे व सामाजिक कार्यकर्ते यांनी Sakri तहसीलदार यांना मागणी करत निवेदन दिलेलं आहे.
Sakri तालुक्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून Sakri पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष निरीक्षक मोतीराम निजी निकम साहेब यांच्या राजकीय दबावामुळे पोलीस अधीक्षक यांनी बदली केली. काही राजकीय लोकांच्या दबावामुळे मोतीराम निकमजी यांची बदली झाली आणि त्या संदर्भात Sakri तालुक्यामध्ये Sakri तालुका बंदची हाक दिली होती. बंदची हाक असताना त्या ठिकाणी जे नवनियुक्त पोलीस अधिकारी आहे संजयजी सूर्यवंशी Sakri पोलीस स्टेशन आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनचे API Pardhi साहेब, हे दोन्ही अधिकारी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये व्यासपीठावर बसलेले होते. म्हणजे याचा अर्थ कायदा सुव्यवस्था राहिला आहे की नाही? एका कुठल्या तरी व्यक्तीच्या दबावामुळे हे लोक व्यासपीठावर बसले म्हणजे सर्वसामान्य नागरिकांनी काय केलं पाहिजे याचं आपल्याला भान असलं पाहिजे. तुम्ही एवढे अधिकारी लोक असल्यावर तुमच्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये तुम्ही व्यासपीठावर जाऊन बसतात आणि सांगतात की साहेब, तुम्ही मागच्या अधिकाऱ्याची तक्रार केली नसती तर मी या ठिकाणी आलो नसतो. साहेब, मी तुमचा आभार मानतो आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा बी आभार मानतो. असे मुजुरीखोर अधिकारी संजय सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक Sakri पोलीस स्टेशन आणि पिंपळनेरचे पोलीस निरीक्षक पारधी साहेब या दोन्हींचं निलंबन झालं पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते Sakri विधानसभा प्रमुख आदरणीय इंजिनियर मोहन सूर्यवंशी रावसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री उपमुख्यमंत्री यांना आम्ही दिलेला आहे. आम्ही प्रत्यक्षात या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेबांना भेटून मोहन रावसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांना भेटलो. त्या ठिकाणी आमच्यासोबत Sakriचे नगराध्यक्ष जयश्रीताई पवार, भारतीय जनता पार्टीचे आदिवासी आघाडीचे प्रदेश सदस्य हेमंत पवार सर आणि मी निखिल सूर्यवंशी असे अनेक आम्ही खूप लोक त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकच्या संदर्भातला आम्ही पालकमंत्री महोदयांना सांगितलं आहे. आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हे जे मुजुरीखोर अधिकारी आहे म्हणजे सर्वसामान्य जनतेने कुठं आमदाराच्या कार्यालयामध्ये जायचं का न्याय मागायला? पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक त्यांच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये व्यासपीठावर बसतो, याचा अर्थ हे पोलीस प्रशासन कोणीतरी चालवतो आहे, हे पोलीस अधिकारी कोणाच्या तरी दावणीला बांधले गेले आहे, याचा असा अर्थ होतो. हे म्हणतात की मोतीराम निकमांची तक्रार होती, मग निजामपूर पोलीस स्टेशनचे API गायकवाड साहेब हे तर सातत्याने खोटे नाटे गुन्हा लोकांवर करत असतात. यांच्या विरुद्धात शेकडो तक्रारी आहे, त्यांच्यावर का कारवाई केली नाही? कारण की ते संबंधित लोकांचे नातेवाईक आहे, संबंधित लोकांचे गावाचे आहे, म्हणून या गायकवाड साहेबांवर कारवाई होत नाही. माझा सर्वसामान्य आज बिचारा मोतीराम निकम साहेब कुठल्या राजकीय पुढाऱ्याला विचारत नव्हता, सर्वसामान्याला न्याय देत होता. आणि एक आर्मीमध्ये मिलिटरी रिटायर जवान पुन्हा अधिकारी होऊन देशाची सेवा करतो, अशा अधिकारीला हे लोक काही कारणास्तव आपल्या मान अपमानामुळे वेठीस धरून राजकीय दबाव वापरून मोतीरामजी निकम साहेबांची बदली केलेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून Sakri विधानसभा इंजिनियर मोहन रावसाहेब यांच्यातर्फे सर्व Sakri तालुका नागरिकांच्या वतीने आम्ही याचा निषेध करतो आणि आम्ही याचा पूर्ण पाठपुरावा करू. आणि हे जे कोण मुजोरीखोर अधिकारी आहे की हे त्यांचं ऑफिस सोडून, त्यांना असलेला अधिकार असलेला ते सोडून, हे सगळं भान सोडून हे काही लोकांच्या मागे फिरतात. या अशा लोकांवर आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांना दिलेलं आहे, पालकमंत्री साहेबांना दिलेलं आहे, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक पारधी साहेब या दोन्हींचं निलंबन झालं पाहिजे. जर या 10, 15, 20 दिवसात झालं नाही तर भारतीय जनता पार्टी आम्ही Sakri तालुका म्हणून रस्त्यावर उतरू, उपोषण करू, कारण की आम्ही खपून घेणार नाही. एवढंच मी आपल्याला सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.